जिऱ्यानंतर काय होतं माहिती आहे का, सगळ्यात जास्त भेसळवाला पदार्थ म्हणजे बडीशेप. काय करतात, हिरवा रंग लावलेली बडीशेप पण येते याच्यामध्ये. ही तो ओरिजिनल बडीशेप आहे, तिला कुठलाही रंग नाही, काय नाही. तुम्हाला दाखवतो मी, खूप मोठी खजूर आहे. हे जे जिरं आहे माझ्याकडे, हे सगळ्यात कमी रेटचं जिरं आहे, तीनशे रुपये किलो. लक्षात आलं? ही मायपत्री आहे, तिला तसा काही वास वगैरे नसतो, पण याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट गुणधर्म आहे तिच्यामध्ये.
ओके.
बाकी घमघमीत वासाला आहे बघा. ही जायपत्री आहे, ही जायपत्री नंबर एक आणि ही जायपत्री नंबर दोन.
आणि ही क्वालिटी
ही सगळ्यात उत्तम क्वालिटी ही.
हा, तेच.
याच्यापेक्षा पुढे काही नाही.
पण असेल.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी तुम्हाला घेऊन आलेली आहे पुण्यामधील मंडई शुक्रवार पेठमध्ये असलेल्या Yash Traders शॉपमध्ये. इथे तुम्हाला खडे मसाले आणि ड्रायफ्रूट्स अगदी होलसेल आणि विश्वसनीय दरात मिळणार आहेत. चला बघूया संपूर्ण व्हिडिओ.
सर्वांचं, सर्व दर्शकांचं मनपूर्वक आभार. आमचं Yash Traders नावाने शुक्रवार पेठेत महात्मा फुले मंडईच्या बॅक साईडला Mandai metro station gate number दोनचे शिंदेआळी रस्ता या जा या ठिकाणी दुकान आहे आमचं. खूप जुनं सत्तर वर्ष दुकान आहे आमचं आणि ड्रायफ्रूट, मसाल्याचे पदार्थ आणि काष्टौषधी यासाठी आमचं नाव अगदी खूप प्र म्हणजे प्रसिद्ध आहे असं मी सांगणं चुकीचं वाटतं, पण तरी मी सांगतोय की खूप लांब लांब लोक येतात आमच्याकडे आणि अतिशय उत्तम दर्जाचा आणि शुद्ध माल तुम्हाला माझ्याकडे उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये बघा ड्रायफ्रूट्स, मसाल्याचे पदार्थ आणि काष्टौषधी. काष्टौषधीमध्ये माझ्याकडे म्हणजे साडेचारशे ते पाचशे आयटम आहेत, म्हणजे जे रनिंग आयटम आहेत ते सगळं नाही आहे, कारण ती खूप मोठी सहा हजार वस्तू असतात त्याच्यामध्ये. आपल्याकडे रेग्युलर लागणाऱ्या सर्व औषधी ज्या असतात ना, जडीबुटी ज्याला म्हणतात ना, त्या सगळ्या नॅचरल फॉर्ममध्ये मिळतात.
हो, हो.
तर आता आपण ड्रायफ्रुट्सपासून सुरुवात करायची का मसाल्यापासून करायची?
ड्रायफ्रुट्स.
ओके, या मध्ये सर्वात जे सगळ्यात पहिले ड्रायफ्रूट म्हणलं की आपल्याला सर्वात पहिले आठवतं काजू आणि बदाम.
हो.
तर बघा, बदाममध्ये बदाममध्ये बघा दोन मुख्य प्रकार आहेत. एक हा जो आहे हा कॅलिफोर्निया आल्मंड्स, हे ऑस्ट्रेलियन आल्मंड्स, आलं लक्षात? आणि तिसरं ज्याला म्हणतात तो मामरा बदाम. ह्या दोन बदाममध्ये फरक काय आहे ते मी तुम्हाला बेसिकली पहिली ते सांगतो मी तुम्हाला की हा जो आहे हा कॅलिफोर्निया बदाम जो आहे हा अमेरिकेवरनं येतो, हा ऑस्ट्रेलियावरनं येतो. हे साधारणपणे सेमच, म्हणजे त्याच्यामध्ये न्यूट्रिशन व्हॅल्यू वगैरे त्याची सेम आहे. आणि हा जो मामरा बदाम, तर मामरा बदाम आणि कॅलिफोर्निया बदाम याच्यातला फरक पहिली तुम्हाला मी डिफरन्स तुम्हाला नीट समजून सांगतो की आपल्या आपण बदाम जे खातोय, आयुर्वेदात सांगितलंय की बदाम आपल्या बुद्धीसाठी, शरीरासाठी चांगला म्हणून आपण खातो. पण बेसिकली बघा, आयुर्वेद हा ग्रंथ आठ हजार वर्षापूर्वी लिहिलेला आहे आणि त्यावेळेला कॅलिफोर्निया बदाम आपल्याकडे येत नव्हता. तर त्यामुळं पहिली एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्हाला जर आयुर्वेदातले गुणधर्म जर हवे असतील बदामापासून तर त्यासाठी मामरा बदाम खाणंच उचित राहील.
आलं लक्षात? त्यानंतर सेकंड थिंग, आता बघा मामरा, याच्यामध्ये याच्यामध्ये माझ्याकडे चार नमुने आहेत, मामरामध्ये पाच नमुने इथं लावलेले आहेत. पण ॲक्च्युली म्हणजे माझ्याकडे बघा सहा हजार रुपये किलो आणि आठ हजार चारशे रुपये किलो असे अजून दोन नमुने आहेत, ते इथं लावलेले नाही आहेत जागेअभावी.
हम्म. बर बर.
त्यानंतर दुसरी वस्तू काजू, आपलं हा काजू, तर काजूचे बघा इथं असे नमुने लावलेले आहेत. इथं जे आहेत ना असे सगळे भाव लिहिलेले आहेत, त्याप्रमाणे असे काजूचे एवढे प्रकार आहेत माझ्याकडं. काजूमध्ये बघा डब्ल्यू तीनशे वीस, डब्ल्यू दोनशे साठ, डब्ल्यू दोनशे दहा, डब्ल्यू एकशे ऐंशी आणि डब्ल्यू एकशे पन्नास असे साईजप्रमाणे पाच नमुने आहेत. त्यानंतर तुकडा, पाकळी, त्यामध्ये त्यामध्ये सगळे फ्लेवर्सवाले काजू पण आहेत आपल्याकडं. तर काजूमध्ये सगळे लावलेले आहेत काजू, तुम्ही ते ते शूट करून घेऊ शकता. इथं आणि इकडे या बाजूला लावलेले आहेत काजू.
भरपूर इथे काजूंचं प्रमाण आहे. खूप छान अशी ही माहिती देत आहेत हे काका आपल्याला.
आपण काजू, बदाम, त्यानंतर आपलं नेहमी नाव घेतो पिस्ता.
हां.
हा, तर पिस्त्यामध्ये बघा एक पिस्ता हा एक असतो बघा, ग्रीन पिस्ता, जो स्वीट्समध्ये वगैरे वापरला जातो.
हम्म.
लक्षात आलं? म्हणजे आपल्या गार्निशिंगला वगैरे हे जे आहे हा पिस्ता आपण वापरला जातो, किंवा दूध मसाल्यामध्ये, मिठायांमध्ये हा पिस्ता वापरला जातो. आणि रेग्युलर आपल्याला खाण्यासाठी बघा खारा पिस्ता वापरला जातो. खारा पिस्ता जो आहे हा जो आहे हा रोस्टेड विथ शेल आणि याला सॉल्ट लावलेला असतं.
हम्म.
आलं लक्षात? त्यानंतर याच्यामध्ये माझ्याकडे पाच प्रकार आहेत.
बर.
आलं लक्षात? म्हणजे अकराशे रुपये किलोपासून अठराशे रुपये किलोपर्यंत, साडेसतराशे रुपये किलोपर्यंत माझ्याकडे पाच प्रकार आहेत. आलं लक्षात? त्यानंतर काजू, बदाम, पिस्ता, अक्रोड. हा, आता हे बघा हे अक्रोड, अक्रोडमध्ये बघा एक हा अख्खा अक्रोड बघा पहिले इथं. हे माझ्याकडे जे अक्रोड आहेत ना याला कागदी अक्रोड म्हणतात याला. म्हणजे हे याचं हे बघा, हे असं तुम्ही हाताने जरी दाबलं ना हे लगेच शेल फुटेल बघा. हे बघा, हे बघा, हे बघा, हे लगेच म्हणजे एकदम पातळ असतं याचं साल.
हां.
आलं का लक्षात? नाही तर मग ते काय होतं, जाड सालाचं जे असतं थोडं कमी रेटने जरी मिळालं ना त्यातला अक्रोड निघत नाही आणि खूप जाड साल असतं ते, ते वाया जातो खूप. त्यानंतर हे त्याचा मगज आहे सगळा, एक दोन तीन चार नमुने आहेत बघा. हे अक्रोड मगज म्हणतात याला, अक्रोड गिरी, हिंदीमध्ये गिरी म्हणतात त्याला.
हम्म.
आणि त्यानंतर हा जो आहे, आता तुम्हाला फरक सांगतो, हा काश्मीरी अक्रोड आहे.
ओके.
हा जो आहे हा काश्मीरी अक्रोड आहे. आणि हे जे आहेत एक दोन तीन चार आणि हे पाच, हे सगळे चिलियन अक्रोड म्हणतात याला.
हम्म.
हा येतो साऊथ अमेरिकेपासून, साऊथ अमेरिकेचा चिली नावाची कंट्री, तिकडून येतो हा अक्रोड. या अक्रोडला अतिशय म्हणजे तुम्हाला मी सांगतो खायला इतका सुपर लागतो, म्हणजे सर्वोत्कृष्ट अक्रोड म्हणता येईल याला.
हम्म, हम्म.
आणि हा जो आहे हा काश्मीरी अक्रोड, हा काश्मीरी अक्रोड जनरली आपल्याकडे सगळीकडे हाच ठेवला जातो. पण ह्या अक्रोडचा एक प्रॉब्लेम काय माहिती का, याला एक थोडासा एक वास येतो, तेलकट वास येतो.
हां. वास. हां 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 हां.
त्यामुळे काय होतं की अक्रोड खाणाऱ्यांना मग त्याचा नॉशिया बसतो आणि खायचे बंद होतात ते.
बरोबर, बंद.
पण तो ह्या अक्रोडला प्रॉब्लेम येतो. आणि हा जरी सुद्धा घेतला तुम्ही तरी हा अक्रोड जो आहे तो कंपल्सरी फ्रीजमध्ये ठेवायचा, कारण की हा अक्रोड हे झालं, अक्रोड झालं की त्याला वास यायला लागला की ते अवघड होऊन जातं ते.
हां. बर.
काजू, बदाम, पिस्ता, अक्रोड. त्यानंतर बघा हे किसमिस, हे किसमिसमध्ये बघा आपल्याकडं हे इंडियन किसमिस आहेत सगळे.
हम्म.
याच्यामध्ये तीन प्रकार आहेत. आणि इथं बघा, इथं लावलेले आहेत बघा, काही म्हणतात त्याला ज्याला अफगाण किसमिस म्हणतात ना, अफगाण किसमिसमध्ये आपल्याकडे तीन प्रकार आहेत. एक साधा रेग्युलर अफगाण किसमिस, त्याच्यानंतर संदूखानी म्हणतात, तो लांब असतो, आणि तिसरा अबजोश, त्याच्यामध्ये बी असतं, ते साधारणपणे रात्री भिजवून सकाळी खाण्यासाठी वगैरे वापरलं जातं.
बर.
त्याचप्रमाणे आता हे काळे मनुके, काळ्या मनुक्यामध्ये बघा आपल्याकडं हा एक आहे प्रकार, हा एक प्रकार आहे. त्यानंतर म्हणजे अजून काळ्या मनुक्यामध्ये हा एक प्रकार, हा एक प्रकार आहे. हे सगळे बीवाले.
हम्म.
त्यानंतर हे बघा, हे बिगर बीवाले, हे बिगर बीवाले विदाऊट सीड्स म्हणतात त्याला. हां, याच्यामध्ये सुद्धा चार प्रकार आहेत एकंदर. हे बघा, हा चौथा प्रकार. आणि आता यांचे क्वालिटीनुसार यांचे रेट्स आहेत सगळ्यांचे.
ओके.
आलं लक्षात. आता पुढं आता ड्रायफ्रुट्समध्ये आपल्याला काजू, बदाम, पिस्ता, अक्रोड, ही चारोळी वगैरे जे आहेत, आलं लक्षात.
हां.
ड्रायफ्रुट्समध्ये आता मुख्य वस्तू माझ्या मते झालेल्या आहेत आपल्या.
हो.
आलं लक्षात. अंजीर, हां अंजीर राहिले ना मुख्य. हे बघा, आता अंजीरमध्ये इथं माझ्याकडे आता इथं बघा इथं एक हजार रुपये किलोपासून सुरुवात आहे अंजीर, एक हजार रुपये किलोपासून सुरुवात आहे.
म्हणजे
त्यानंतर हा साडेबाराशे, साडे चौदाशे असे आपले इथं बघा अठ्ठावीसशे रुपये किलोपर्यंत लावलेला आहे. या व्यतिरिक्त पण माझ्याकडं साडेतीन हजार रुपये किलो, चार हजार रुपये किलो असा अतिशय एवढा मोठा अंजीर आहे, ते पण आहेत आपल्याकडं.
या रेटचे पण आहे. ओके.
त्यानंतर आपण आता खजूर, मी तुम्हाला आता खजूरमध्ये बघा बेसिक खजूर जी असते ही बघा, ही लाल खजूर, ही बेसिक खजूर, हां ही बेसिक खजूर, ही लाल खजूर, आलं लक्षात.
ओके.
त्यानंतर हे बघा आता हे खजूरचे एवढे नमुने आहेत, काळी काळी खजूर. आता ह्या ज्या खजूरचे प्रकार आहेत ना, हा खजूर सगळा येतो आपल्याकडे, खजूर होत नाही, हा खजूर सगळाच तिकडनं येतो, म्हणजे सौदी देशांमधनं येतो, लक्षात आलं का तुमच्या, गल्फ कंट्रीमधनं येतो हा खजूर.
हां. बर.
तर ह्या खजूरचं नाव आहे बघा, तुम्हाला मी दाखवतो, हा आपला एकदम बेसिक खजूर आहे, एकदम बेसिक खजूर आहे हा. याच्यामध्ये हा एक येतो, हा एक सीडलेस आहे त्यातलाच, आलं लक्षात. त्यानंतर याच्यापेक्षा थोडी जी वरची क्वालिटी जी आहे ती तीनशे रुपये किलो आहे, ती आता इथं संपलेली आहे, माझी लावलेली नाहीये. हा आहे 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 बघा इथं आहे तीनशे रुपये किलो, हा ही तीनशे रुपये किलो आहे.
किलो. ओके.
त्याच्यानंतर याच्या पुढे जर तुम्ही गेलात की हे बघा ही कलमी खजूर, म्हणजे याला सफावी खजूर, हे बघा त्याच्यामध्ये ही सहाशे रुपये, ही सहाशे ऐंशी रुपये. त्यानंतर ही मेडजूल खजूर, आता ही जर मेडजूल खजूर तुम्ही बघाल ना तर एवढी मोठी खजूर असते ही, हे बघा एवढी मोठी खजूर असते ही, हे बघा तुम्हाला दाखवतो मी, खूप मोठी खजूर असते ही.
मोठी आहे.
काय ही हिच्यामध्ये सगळ्यात जास्त ताकद असते आणि हिमोग्लोबिन वाढण्यासाठी जास्त करून हिमोग्लोबिन आणि ताकद येण्यासाठी, आलं का लक्षात, म्हणजे खूपच अशक्तपणा जर आलेला असेल तर ही आजवा खजूर खावी असं म्हणतात.
अच्छा. हो.
म्हणजे मुसलमान लोकांमध्ये गल्फ याच्यामध्ये रोज रोजाचे महिने होतात ना त्यावेळेला, हा त्यावेळेला हिच्याने इन्स्टंट ताकद येते हिच्याने.
हां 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 हां. रोजा रोज. बरोबर.
खूप काळी भोर खजूर आहे, हिच्यामध्ये लोहाचं प्रमाण खूप जास्त आहे.
हां हां. ओके.
आणि अक्सर एक तुम्हाला मी गोष्ट सांगतो, खजूर खाताना लोक, हे बघा एक मिनिट, एक परत खारीक थोडे. खजूर खाताना लोक एक चूक नेहमी करतात बघा. खजूर, काळे मनुके वगैरे तुम्ही जे ड्रायफ्रुट्स वगैरे घेता ना, ते काय करतात लोक की घेतात आणि डायरेक्ट खातात.
हां.
खजूर नेली आणि डायरेक्ट खाल्ली, हे फार चुकीचं आहे. खजूर खाण्यापूर्वी पहिली खजूरची वरची टोपी काढायची, दोन तुकडे करायचे, त्यातलं बी काढून टाकायचं. बी काढून टाकल्यानंतर त्याच्या आतमध्ये एखाद्या वेळेला काय होतं, आळीजाळी झालेली असते, ती डायरेक्ट खायची नाही बिलकुल.
हां. बरोबर. हो.
ती ती आळीजाळी जर झालेली असेल तर घरामध्ये नेहमी खजूर खाण्याचा जर शौक असेल तर घरामध्ये एक टूथब्रश, हार्ड टूथब्रश आणून ठेवायचा. हार्ड टूथब्रश हा खजूरसाठी, त्याच्याने ते स्वच्छ करायचं, फेकायची गरज नाही आहे.
हां, हां. हां. बरं.
नाही, नॅचरल आहे ते.
हो.
आता आपल्याकडे समजा सफरचंद थोडंसं निघालं, काही चॉकलेट झालं तर आपण काय फेकतो का? तर आपण खातो ना, त्याप्रमाणे.
नाही. हां.
म्हणजे मग आता फेकायचं असेल तुमची इच्छा, मी त्याला विरोध नाही करत, पण तुम्ही ते खाऊ शकता.
बरोबर. <laughs> हो.
आणि पाण्याने धुवून खायचं, पाण्याने धुतल्याशिवाय खजूर खायची नाही.
हां, हां. म्हणजे एकदम स्वच्छ करून. हां.
खजूर हे बघा तिथे लिहिलेलं आहे, ते तुम्ही बघा. अंजीर, जर्दाळू, मनुके सगळे ड्रायफ्रुट्समध्ये ते खाण्यापूर्वी धुवून खायचे.
बरोबर.
बदाम भिजवायची, ते पाणी फेकून द्यायचे, सालं काढून बदाम खायचे. रोज चार ते पाच बदाम खावे एका प्र-, प्रौढ व्यक्तीने.
हो, हो.
आलं लक्षात? अक्रोडचा एक अक्रोड खाण्यापर्यंत काही प्रॉब्लेम नाही, त्यापेक्षा जास्त शक्यतो खाऊ नये, पण एक अक्रोड कमीत कमी खाल्ला पाहिजे.
हो.
त्याचप्रमाणे आता जर्दाळू वगैरे आहेत. आपण आता बडीशेप पाहूयात. जिऱ्यानंतर काय होतं माहिती आहे का, सगळ्यात जास्त भेसळवाला पदार्थ म्हणजे बडीशेप.
बडीशेप.
आता ही बडीशेप आहे बघा, ही साधारणपणे सगळीकडं आता जर तुम्ही पुणे मा-, पुण्याच्या मार्केटमध्ये जर फिरला तर तुम्हाला जवळजवळ सगळीकडे हीच बडीशेप मिळेल तुम्हाला. रेग्युलर बडीशेप जी आहे, बडीशेप ही आपल्या पचनाला फार चांगली असते.
हो.
म्हणजे पचन तंत्र जर तुमचं सुधारायचं असेल तर रेग्युलर माणसाने बडीशेप खावी, रोजची एक दोन चमचा, अतिरेक पण करायचा नाही.
हं.
पण आता काय होतं माहिती आहे काय बघा, आता ही जी बडीशेप आहे ना, दिसायला इतकी छान आहे काय, म्हणजे याच्यामध्ये अजून लोक काय करतात, हिरवा रंग लावलेली बडीशेप पण येते याच्यामध्ये.
हो.
ही तो ओरिजिनल बडीशेप आहे, तिला कुठलाही रंग नाही, काय नाही. आता या बडीशेपला तुम्ही खाल्ल्यानंतर ही कडवट लागते बघा, थोडी थोडी कडू लागते.
हं. कडवट.
म्हणजे हा अनुभव तुम्हाला पण असेल बघा.
हो, हो.
आणि ही जी बडीशेप आहे ना, ही बडीशेप हा कोल्ड रूमचा माल आहे, म्हणजे हा प्रॉपर कोल्ड रूममध्ये ठेवलेला असतो बरं वर्षभर, बाहेर मेंटेन केला जात नाही, त्यामुळे हिचा कलर पण मेंटेन आहे.
बरं. हं, हं, हं.
आणि आता तुम्ही खाऊन बघा, अतिशय गोडवा आहे या बडीशेपला, अतिशय गोडवा आहे.
हं.
म्हणजे हा फरक तुम्हाला या दोन्ही बडीशेप जेव्हा समोर तुम्ही ठेवाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल. त्याचप्रमाणे बघा, आता तुम्हाला दाखवतो मी आता हा ओवा. आता हा ओवा सुद्धा जो आहे, कित्येक ठिकाणी जो ओवा आहे ना, त्या ओव्याला खाल्लं तर तिखटपणाच लागत नाही. हे बघा, हा एक रेग्युलर ओवा, हा तर खूप चांगला आहे माझ्याकडचा ओवा, हा झणझणीत ओवा आहे.
हां.
आणि हा याला बाजरी ओवा म्हणतात याला, हा तर बहुतेक कोणाकडे नाही हा एवढा मोठा ओवा,
ओके. हां.
एवढा मोठा ओवा बहुतेक कोणाकडे नाही.
बरोबर.
ओके, जिरं. आता हे जे जिरं आहे माझ्याकडे, हे सगळ्यात कमी रेटचं जिरं आहे, तीनशे रुपये किलो, पण शंभर टक्के शुद्ध आहे, याच्यामध्ये कुठलीही भेसळ नाही आहे बरं का.
ओके.
कारण भेसळवाला मला मी ठेवतच नाही. बाजारात अडीचशे रुपये किलोने सुद्धा जिरं मिळतं, ते शंभर टक्के भेसळयुक्त. आता हे बघा, हे सर्वात उत्तम क्वालिटीचे जिरं, हे चारशे रुपये किलो आहे. आता एक मधलं आहे पण आपण ते घेत नाही. आता तुम्ही दोन्हीतला फरक तुम्ही स्वतः बघा, असं जवळ घेतलं तर कळतो.
नक्कीच. बरोबर आहे.
जवळ घेतलं की लगेच लक्षात येईल तुमच्या.
हां, कळतंय.
लक्षात आलं का तुमच्या?
हो हो.
तर असं याचप्रमाणे बघा, आता हा धना गावरान, आता हा गावरान धना, हा इंदोरी धना. इंदोरी धन्या आपल्या गावरान धन्याच्या तुलनेत इंदोरी धन्याला वास खूप छान असतो.
हं.
आलं लक्षात?
बरोबर.
हां, त्याचप्रमाणे आता हे पांढरे तीळ, मेथी, जवस वगैरे ह्या वस्तू आहेत. याच्यामध्ये काय माहिती का, यांच्यामध्ये सहसा भेसळ येत नाही.
हां हां.
भेसळीचा पदार्थ म्हणजे जिरं आणि मसाल्याचे पदार्थ.
जिरे.
तर ते मी तुम्हाला आता समजून सांगतो सगळं. याच्यामध्ये सहसा भेसळ येत नाही, पण तरी क्वालिटी आपण चेक करून घ्यायची. कमी दर्जाचा माल येतो पण भेसळ येत नाही याच्यामध्ये. आता हे बघा, आपण सुरुवात करूया प्रथम घरगुती जास्त आहे. हां, आता हे बघा, ही काळी मिरी. आता काळी मिरीमध्ये माझ्याकडे तीन नमुने आहेत. हे बघा, आता बाजारामध्ये ही जी सगळ्यात कमीवाली काळी मिरी आहे माझ्याकडे, आलं लक्षात? आता ह्याच्यापेक्षा सुद्धा अजून एक मिनिट अवधू लाईट लागा रे. याच्यापेक्षा सुद्धा अजून स्वस्त काळी मिरी येते सातशे आठशे रुपये किलोमध्ये. पपईच्या बिया मिक्स असतात. आणि हे बघा, ही ही म्हणजे जगातली सर्वोत्तम क्वालिटीची काळी मिरी.
हं, लगेच फरक पण कळतोय.
याच्यापेक्षा पुढं काही नाही बरं का, पैसे लावून सांगतो मी तुम्हाला. एवढी मोठी काळी मिरी म्हणजे आता हा झाला काळी मिरीतला फरक. हा, आता मी तुम्हाला काळी मिरीतला दाखवलं.
हां.
आता पुढं लवंग, हे बघा, लवंगमध्ये इथं दोन प्रकार आहेत. हे बघा, याला इंडियन लालपरी म्हणतात. हे बघा, हां, हे बघा, आता ही जी आहे तुम्हाला एक मिनिट, हे बघा, एक मिनिट, हे बघा, हे बघा, ही लवंग इंडियन लवंग.
हं.
हे बघा, आता ही किती टपोरी आहे. आणि अशी जर तुम्ही एक एक लवंग जर खाल्ली ना, एक छोटासा तुकडा, तर तोंड भाजायलाच पाहिजे, कारण याच्यामध्ये ऑइल कंटेंट खूप जास्त असतं याच्यामध्ये.
हो. हं, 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 हं. ओके. एकदम तिखट. हं.
लक्षात आलं का तुमच्या? कारण जेवढं ते फळ भरलेलं असतं ना, तर त्याच्यामध्ये त्याची पूर्ण वाढ झालेली असते आणि ऑइल कंटेंट चांगलं असतं त्याच्यामध्ये.
हं, हं, हं.
त्यानंतर हे बघा, ही मसाला विलायची आहे. तर मसाला विलायचीमध्ये दोन प्रकार आहेत माझ्याकडे. ही एक साधी, ही भारीतली मसाला विलायची एकदम बोल्ड आहे, आणि ही एक रेग्युलर. हे बघा, हे बघा, दोन्हीमधला फरक तुम्हाला असंच शेजारी, हो हे काय तुम्हाला समजणारच तो. हे बघा ना, आलं का लक्षात तुमच्या? हां, आता हे झालंय शहाजिरं. आता जिरं जे आहे ना, हे शहाजिऱ्याला असं हातात घेतलं ना तुम्ही, थोडं तुम्ही घेऊन बघायला, त्याचा सुवास येतो बघायला. बघा तुम्ही, बघा तुम्ही, याला असा सुवास आला पाहिजे, नाही तर बाजारात मिळणाऱ्या शहाजिऱ्याला वासच येत नाही. लक्षात आलं का तुमच्या?
बरोबर.
तर त्यामुळं कसं आहे माहिती आहे का, ह्या गोष्टी ज्या आहेत ना, एक सांगतो मी तुम्हाला, हल्ली काय झाले मार्केटमध्ये सगळीकडे पॅकिंगमध्ये विकलं जातं. या वस्तू पॅकिंगमध्ये घ्यायच्या नाही.
नाही, नाही. हां.
आलं लक्षात?
हो.
वस्तू क्वालिटी चेक करायची, थोडंसं खाऊन बघायचं, त्याला स्मेल येतोय का बघायचं, मग त्यानंतर त्या वस्तू घ्यायच्या.
हां.
हे बघा, त्यानंतर आता हे बघा या वस्तू, हे बघा, हे याला मायपत्री, रामपत्री असं म्हणतात याला. लक्षात आलं? ही मायपत्री आहे. हिला तसा काही वास वगैरे नसतो, पण हिच्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स गुणधर्म आहे तिच्यामध्ये.
ओके.
बाकी घमघमीत वासाला आहे बघा, ही जायपत्री आहे. ही जायपत्री नंबर एक आणि ही जायपत्री नंबर दोन.
जायपत्री.
आलं लक्षात तुमच्या? हे बघा, हिला अतिशय घमघमीत वास असतो. म्हणजे तुम्ही जर एवढासा छोटासा तुकडा जर पुढच्या दाताखाली चावून बघितलात ना तुम्हाला, की संपूर्ण तोंडात असा स्मेलच होईल तुमच्या.
हां, हां. ओके.
हां, तुम्ही पाहिजे तर टेस्ट करून बघू शकता तुम्ही. आलं लक्षात? त्यानंतर बघा, ही कबाब चिनी.
हिला म्हणजे काय म्हणतात तिला ऑल स्पाइस, आलं लक्षात? ही ऑल स्पाइस आहे. हा तिरफळा, एक मिनिट सरका थोडं. त्रिफळा हे बघा, हे बघा, ही कबाब चिनी, हा तिरफळा, हे बघा, ही बादल फूल.
अच्छा.
हम्म. त्यानंतर ह्या विलायची आहेत सगळ्या, विलायचीचे प्रकार आहेत सगळे. काच काढू का?
इथे वेलचीचे चार प्रकार आहेत.
हे बघा, काढतो नाही.
हम्म.
अंजीर ज्यादा दिन रहेगा तो फ्रिज में रखो.
कलर मध्ये पण लगेच किती फरक कळतोय ना.
हो, कलरमध्ये कलरमध्ये नाही, पूर्णच फरक आहे क्वालिटीमध्ये. हो,
ही बघा क्वालिटी
संपलेली आहे आता दोनशे साठ.
आणि ही क्वालिटी.
ही सगळ्यात उत्तम क्वालिटी ही.
बरोबर.
हा, तेच
हा, याच्यापेक्षा पुढे काही नाही.
पण असेल ना त्याला.
अरे बघा, आता हे जे केशर, आता केशरमध्ये माझ्याकडे नऊ ते दहा नमुन्याचे केशर आहे आणि आम्ही स्वतः सुद्धा केशर काश्मीरवरनं भरून मागवतो. बघा, ए काचा लावून घे रे. हे स्वतः आम्ही काश्मीरवरनं भरून मागवलेलं आहे.
बर.
ह्या केशर अतिशय शुद्ध आणि एक नंबर केशर आहे. काय त्याशिवाय बघा, आपल्याकडे एव्हरेस्टचं केशर आहे, बेबी ब्रँडचं केशर आहे, सगळे ब्रँडेड केशर पण आहेत.
हम्म, हम्म.
मा म्हणून केशर आहे. हे बघा, आता हे नकली केशर आहे, तुम्हाला मी दाखवतो. हे आता केटरिंगवाले वगैरे नेतात माझ्याकडनं. हे बघा, ही डबी मी वीस रुपयाला विकतो.
अच्छा. हा.
शुद्ध केशर आहे बघा, काश्मीरी केशर आहे बघा. सावध राहा लोकांनी, खरेदी करताना सावध राहा. आलं लक्षात? वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, जसं मला म्हणजे माझी खरेदी असेल त्याप्रमाणे. हे बघा, आता ही डबी ही आम्ही पन्नास रुपयाला विकतो.
हा हा.
पण मी स्पष्टपणे सांगतो, म्हणजे बाजार बाजारात लोक विकतात नकली केशर आहे ही. लक्षात आलं का तुमच्या? आता हे झालं. आता हे बघा, आपण येऊया. आता हे बघा, हे एक आता नवीन, पूर्वी आता लोक फेकून द्यायचे या बिया.
हो.
लक्षात आलं का तुम्ही? कलिंगडाच्या बिया, सूर्यफूल, तर सूर्यफुलाचं तेल काढायचे. पण आता याचं खूप महत्व सगळ्यांच्या लक्षात आलेलं आहे आणि आता ह्या बिया खाण्याचं प्रमाण प्रचंड वाढलेलं आहे. हे बघा, ही पंपकिन सीड्स, ही पंपकिन सीड्स, सनफ्लॉवर सीड्स, मगज बी आणि या चार बिया, ते हे खाण्याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे हल्ली.
हम्म.
आणि या माझा सुद्धा सल्ला आहे की या तुम्ही कंटिन्यू खा, खूप हेल्थ हेल्थसाठी खूप चांगले आहेत.
हेल्थसाठी. ओके.
आलं लक्षात तुमच्या? आता याच या चार सीड्स आहेत, याच्यापासून आम्ही ते तीन चार वस्तू बनवतो आम्ही यांच्यापासून.
बर.
हा, हे बघा, एक ट्रेल मिक्स आहे.
हा.
या ट्रेल मिक्समध्ये आम्ही आहे ना बरं का, हे जिममध्ये जाण्यापूर्वी बरेच लोक खातात, बरेच म्हणजे जिमला जाण्यासाठी हे जिम डाएट म्हणतात याला.
ओके.
आता हे बघा, हे सहा सहा ट्रेल, हे six in one trail mix जे आहे ना, याच्यामध्ये तुम्हाला मी बघा, याच्यामध्ये गुलाबाच्या गुलाबाच्या पाकळ्या, बदाम, त्यानंतर पंपकिन सीड्स, सनफ्लॉवर सीड्स, गुळाचा पाक आणि हे गुलाबाच्या पाकळ्या आणि क्रॅनबेरी, एवढ्याच वस्तू आहेत. आता हा जो दुसरा जो शाही ट्रेल मिक्स जो आहे, हे बघा, हा शाही ट्रेल मिक्स जो आहे हा नऊशे रुपये किलो आहे.
हम्म.
आणि याच्यामध्ये बघा काजू, बदाम, क्रॅनबेरी, ब्लूबेरी, गोजी बेरी आहे. बघा, ही गोजी बेरी, ही ब्लूबेरी, ही क्रॅनबेरी, ही बदाम, हे काजू, विलायची, तुमची दालचिनी, गुलाबाच्या पाकळ्या, हे असं एवढं सगळ्या वस्तू आहे त्याच्यामध्ये. आलं लक्षात? हे खूप म्हणजे खायला खूप छान लागतंय आणि आरोग्यासाठी खूप चांगलं आहे.
चांगलं आहे.
त्याच्यानंतर हे नमकीन बनवतो आम्ही, हे आम्ही वाळूमध्ये भाजून आणतो, त्याच्यामुळं खूप खायला खूप छान लागतंय.
हां.
हे बघा, तुम्हाला दाखवतो मी, तुम्ही फक्त टेस्ट करून बघा. हे हे बघा, बघा टेस्ट करून थोडं, म्हणजे याची चव जी आहे ना एकदम युनिक चव आहे. नाही तर बाहेर लोक काय करतात माहिती का, ओव्हनमध्ये भाजलेलं ते ते विकतात ना, त्याच्यामुळं त्याची ते मजा येत नाही त्याला तेवढी.
हं, हं, हं. हं.
तर आपण आता इथे बघा, बाकी बघा हे जे चिया सीड्स आहे, तुळस बी, कलोंजी, सब्जा बी, हे बघा ही गोडांबी आहे. गोडांबी म्हणजे कमरदुखीसाठी खूप चांगली असते. मिक्स ड्रायफ्रुट्स, इथे डिंकाचे माझ्याकडे सात प्रकार आहेत. ते गोंद कतिरा जो शरीरात उष्णता झाली तर त्यासाठी जो खाल्ला जातो तो गोंद कतिरा आहे.
हं, हं, हं.
त्यानंतर सर्व प्रकारच्या पावडरी आहेत आमच्याकडं आणि त्या आम्ही स्वतः दळून आणतो. त्या पावडरी कुठल्या कुठल्या ते बी सांगतो मी तुम्हाला, ते जरा कागद देतो इकडं. म्हणजे सगळा माल व्यवस्थितपणे स्वच्छ करून त्याला ड्राय करून, ड्रायरमध्ये ड्राय करून त्याला आम्ही सगळं दळतोय. बघा, ही सुंठ पावडर, लवंग पावडर, दालचिनी पावडर, जिरा पावडर, जायफळ पावडर, विलायची पावडर, काळी मिरी पावडर, या एवढ्या सगळ्या पावडरी आम्ही स्वतः बनवतो.
बरं.
आलं लक्षात? हे बघा, बघा ना, हे बघा, हे पावडरी आम्ही बनवतो स्वतः आम्ही एवढ्या. अवघे उठा करा.
अच्छा.
त्यानंतर बघा हे डिहायड्रेटेड फ्रुट्स आहेत. हे आता मी तुम्हाला अगदी स्पष्टपणे सांगतो की हे मला ठेवायला लागतात म्हणून मी ठेवतो, ड्रायफ्रूटच्या दुकानात विकले जातात म्हणून. बाकी तुम्हाला कुठल्याही ड्रायफ्रूटवाला सांगणार नाही की हे आरोग्याला अपायकारक आहेत म्हणून.
बरं.
खंडीभर साखर आणि प्रिझर्वेटिव्ह टाकलेले आणि रंग टाकलेला.
हां.
पण आता माझा नाही जे मला लोक जे मागतात ते मला ठेवणं भाग आहे मला. काय आता हे बघा, हे जे आहेत ब्राझील नट, हेझल, अरे ते हेझल नटमध्ये काय भरलंय काढा ते नट, ए काली हेझल नट, मॅकाडामिया वगैरे हे सगळं जे आहे ना ते पण सगळं आहे आमच्याकडं. आलं लक्षात आहे? बघा तिथे बेरीज लावलेले आहेत, goji berry, mix berry, blueberry, cranberry, या सगळ्या बेरीज आहेत. त्यानंतर पुढं हे बघा, हे आगे हे सगळे घरगुती मसाले आम्ही स्वतः बनवलेले हे मसाले आहेत. सर्व शुद्ध माल बनवू, शुद्ध माल वापरून हळद पावडर, धना पावडर, ताक मसाला, छोले मसाला, मिसळ मसाला, बिर्याणी मसाला, पावभाजी मसाला, सांबर मसाला, गोडा मसाला, काळा मसाला, किचन किंग मसाला, गरम मसाला, मटन मसाला, चिकन मसाला, फिश मसाला, कांदा लसूण मसाला, हे आमचे स्वतःचे सगळे बनवलेले घरगुती प्रॉडक्ट्स आहेत.
बर.
आलं लक्षात?
हे बघा, हे जे आयुर्वेदिक, आता आपण आयुर्वेदिकला सुरुवात करूयात.
हां हां.
हे हल्ली काय झालेलं आहे की केसांचे प्रॉब्लेम खूप वाढलेले आहेत आणि तो प्रॉब्लेम जो वाढला आहे ना तो फक्त निव्वळ शॅम्पू वापरण्यामुळे वाढलेला आहे.
हो. बर.
शॅम्पू हा आपल्या केसांसाठी खूप अपायकारक आहे, कारण तो पूर्ण ड्राय करून टाकतो केस एकतर, आणि त्यामध्ये जो बेन्झिन नावाचं जे केमिकल असतं केस येण्यासाठी, त्याच्यामुळे केसाच्या मुळे वीक होत जातात, कारण it's cause cancer also.
हो हो. हम्म. हम्म, हम्म. Okay.
हां, बेन्झिन फेस येण्यासाठी प्रत्येक जेवढ्या जेवढ्या वस्तूंना फेस होतं सगळ्यामध्ये बेन्झिन असते, पण बेन्झिन हे फेस येण्यासाठी वापरलं जातं. तर कधीही पण तुम्हाला सांगतो, शॅम्पू वापरायचं म्हणजे केसांच्या अनारोग्याला आमंत्रण देणे. त्यासाठी येणार बुरगा आपले पूर्वज जे वापरत होते म्हणजे शिकेकाई, हे बघा शिकेकाई मसाला, शिकेकाई रिठा, आवळा, मेथी, कचोरा, नागरमोथा, बावची, कपूर काचेरी, वाळा, जास्वंद, लिंबू साल, संत्रा साल आणि हिरडा एवढ्या सगळ्या वस्तू टाकून बनवलेलं आहे.
शिकेकाई. हम्म.
हे बघा, म्हणजे हे तयार पण वापरू शकता तुम्ही किंवा असं तयार पाकिट पण असतं माझ्याकडं.
हम्म.
एक किलो शिकेकाईमध्ये हे टाकायचं, पावशेर रिठा साला बिया काढून टाकायचं, तुमचा शिकेकाई मसाला तुम्ही घरच्या घरी पण तयार करू शकता.
ओके, हां.
त्याशिवाय ही सर्व प्रकारची विविध तेलं आहेत आपल्याकडं, विविध प्रकारची तेलं आहेत. आलं लक्षात? आता केसांसाठी हे जे आहे याच्यामध्ये जवळजवळ चोवीस जडीबुटी टाकलेल्या आहेत, म्हणजे तुम्हाला या समोर पण दिसतात बघा इथं. या जडीबुटी ज्या आहेत याच्यामध्ये तुम्ही साधारणपणे चारशे ते साडेचारशे ग्राम खोबरेल तेल कोमट करून भरायचं आणि हे तेल वापरायचे, तुमच्या केसांच्या समस्या जातात.
हम्म. बर.
आठवड्यात तीन वेळा लावायचं ते केस केस केसांना. त्यानंतर पुढं पुढे बघा, हे विविध प्रकारचे इथं मुखवास आहेत सगळे. हे बघा, विविध प्रकारचे मुखवास आहेत.
पानबॉल.
उतना नहीं किया था उतना। मामरा बादाम क्या भाव है?
हे सगळे मुखवास.
सत्रह सौ पचास से शुरुआत है। सत्रह सौ पचास से शुरुआत है। और कितने तक का?
त्याचप्रमाणे एक अजून वस्तू दाखव इकडे बघा, हे उटणं, एक मिनिट, उटणं जे आहे ना हे
नहीं, सत्रह सौ पचास वाला भी अच्छा है। सत्रह सौ
हां.
आम्ही स्वतः बनवतो.
पचास, उन्नीस सौ पचास, ये सब अच्छे हैं।
हे उटणं
साइज का फर्क है और सत्रह सौ पचास वाला वो टुकड़ा है।
हे बघा, ह्याच्यामध्ये एवढ्या वस्तू आहेत. आणि हे बघा, तुम्हाला मी सॅम्पल दाखवतो, तुम्ही स्वतः स्मेल चेक करा त्याचा.
हम्म.
काजू दो सौ पच्चीस से शुरुआत है, ढाई सौ।
म्हणून पण वापरू शकता बरं का.
हा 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 हा.
तुमच्या चेहऱ्याला काही प्रॉब्लेम असतील ना, फेस पॅक म्हणून पण वापरा. सगळे आयुर्वेदिक वस्तू लिहिलेल्या आहेत याच्यामध्ये, दिलेल्या आहेत याच्यामध्ये, आलं का लक्षात? त्यामुळे तुमचे सगळे प्रॉब्लेम जातात याच्याने, म्हणजे चेहऱ्याचे प्रॉब्लेम, स्किनचे प्रॉब्लेम जातील याच्याने, तुमचे केसांचे प्रॉब्लेम सगळे जातील.
हां.
त्या दोन वस्तू खूप चांगल्या आहेत. हे आता तुम्ही बघा एक एक, आता याचे कसे आता जे वापरणारे लोक आहेत त्यांना सगळ्यांना माहिती आहे.
माहिती आहे, हां.
मंजिष्ठा पावडर म्हणजे स्किन डिसीजसाठी, एक केसांसाठी आहे, बीटरूट पावडर रक्तवाढीसाठी, अर्जुन साल म्हणजे हार्टचं ब्लॉकेज वगैरे कमी करते.
अच्छा.
आलं लक्षात तुमच्या? मुलतानी माती म्हणजे फेस पॅकमध्ये किंवा स्किनसाठी वापरली जाते. ही आंबे हळद पावडर सूज, मुकामार वगैरे किंवा तुमच्या फेस पॅकमध्ये सुद्धा वापरली जाते.
हां.
वेखंड पावडर जंतुनाशक असते. आता आपण तांदळामध्ये वगैरे आपण बोरिक पावडर टाकतो ना, त्याच्याऐवजी जर वेखंड पावडर टाकली तर कधी पण चांगलं.
हो हो. हां, तर कीड लागत नाही. हो.
का माहिती का, पोटात बोरिक पावडर शंभर टक्के निघत नाही.
हो, बरोबर.
आलं लक्षात तुमच्या? शंभर टक्के निघत नाही, काहीतरी अंश तुमच्या पोटात जाणार.
बरोबर. हम्म.
वेखंड पावडर समजा चुकून थोडी पोटात गेली, फायदाच होणार, नुकसान काही नाही.
काहीच नाही करत हो.
पण आता लोक हे विसरून गेलेत सगळे. आलं का लक्षात? ही मुलतानी माती हे बघा. आता हे मोरिंगा पावडर, शेवग्याच्या शेंगा, हे ज्येष्ठमध म्हणजे बघा म्हणजे आवाज सुरेल राहावा यासाठी वापरलं जातं.
हम्म हम्म.
एकतर खोकला, सर्दी, कफ हे सगळं निघून जातं.
ज्येष्ठ मध.
त्यानंतर बघा ही अश्वगंधा पावडर, शतावरी पावडर, ही आवळा पावडर, हे बघा ही रिठा पावडर, ही शिकेकाई पावडर, अशा बऱ्याच वस्तू अजून हे बघा इकडे पण लावलेल्या आहेत. हे बघा आता इकडं बघा या मेहंदी जास्वंद पावडर ही केसांसाठी, ही पण केसांसाठी आहे. ही मेंढी पिपरी पावडर म्हणजे सर्दी, खोकला, कफ, भूकवाढीसाठी, त्याला बाल हरड पावडर पोट साफ होणे, अजूनही बरेच उपयोग आहेत.
हा हा हा
म्हणजे मी रॅन्डम सांगतोय. आता ही गोखरू पावडर म्हणजे आपले जे जंगलातले काटे असतात ना, सराटा म्हणतो त्याला मराठीत, त्याची पावडर आहे.
हा हा
ती तुमचा मूत्रमार्ग आणि फर्टिलिटी नसेल समजा तर ती वाढवते.
बर. हा. ओके.
म्हणजे ज्यांना समजा म्हणजे त्याच्यासाठी बाळ होण्यासाठी प्रॉब्लेम असेल त्यांना शंभर टक्के फरक पडतो.
बाळ हा हा.
हे ताकदसाठी हे दोन्ही. लक्षात आलं?
ओके.
अशाच अजून इकडे बऱ्याच वस्तू आहेत. या इकडं पण येत आहे बघा, ही बावची, बावची पावडर, मुलतानी माती अख्खी, डिकेमाली पावडर भूकवाढीसाठीच आहे. ही संत्रासाल पावडर फेस पॅक वगैरे याच्यासाठी उपयोग होतो. कोरफड पावडर, आलं लक्षात? हे बघा. त्यानंतर हे तशाच सगळ्या आयुर्वेदिक वस्तू आहेत सगळ्या, नागरमोथा, कपूर काचरी. हे बघा तिकडे त्या संत्र्याच्या साली ज्या आपण फेकून देतो, आमच्याकडे लोक विकत घ्यायला येतात ते.
देतो. हा. <laughs> बरोबर.
तुम्ही फेकून दिलेल्या संत्र्याच्या साली हे बघा. आता हा कडुलिंबाचा पाला आहे, आलं लक्षात? हे आहे धतुरेची पानं, हा लिंबू म्हणजे हा लिंबू सा रसासकट वाळवलेला लिंबू वगैरे, हे सुका आवळा आहे. त्यानंतर ही तुळशीची पानं आहेत, हा नागरमोथा, त्यानंतर बघा हे भीमसेनी कापूर, हे थायमॉल म्हणजे ओव्याचं फूल, मेंथॉल, अशा बऱ्याच वस्तू आहेत. बघा हे सगळे दूध मसाला आम्ही स्वतः बनवलेला, चहा मसाला, जायफळ पावडर, अशा वस्तू आहेत. त्यानंतर बघा इकडे आहेत. बस आता झालं आहे बघा ही कडुलिंबाची पावडर, शुगर बदाम, इंद्रजव, कारला पावडर, जांभूळबी पावडर, पनीर फूल आणि कडू जिरा, हे सगळं डायबिटीसमध्ये वापरलं जातं.
बर.
आलं लक्षात? आणि हे अक्कलकारा वगैरे, आता म्हणजे या प्रत्येक वस्तूचे खूप उपयोग आहेत. आता आपण एवढं सगळं काय सांगत बसणं, व्हिडिओमध्ये सांगत बसणं शक्य नाही, पण म्हणजे जे वापरणारे लोक आहेत त्यांना माहिती आहे.
वेगवेगळे. हा. हो हो हो. बरोबर. भरपूर जडीबुटी इथे आपण पाहिलेल्या आहेत, त्याचे भरपूर सारे उपयोग सुद्धा आहेत.
जो खोबरं.